गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं शनिवारपासून जोरदार कमबॅक केलं. विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा चांगला पाऊस झाला. चंद्रपूर आणि परभणी जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. तर आजही राज्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. तर गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये पाऊस थांबला होता, मात्र शनिवारपासून पावसानं पुन्हा एकदा कमबॅक केलं. चंद्रपूर, परभणी आणि जालना या जिल्ह्यामध्ये रात्री जोरदार पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक पिकं पाण्याखाली गेली आहेत. नदी नाल्यांना पूर आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर तिकडे परभणी जिल्ह्यामध्ये सलग 2 दिवस मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. जिल्ह्यातल्या 9 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. तूर, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस पाण्यात गेला. पूर्णा तालुक्यातल्या खुना नदीला पूर आला असून अनेक गावातल्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलं. यामुळे नागरिकांनी जीव मुठीत धरून रात्र काढली. आता रात्रीपासून पावसानं उघडीप दिल्यानं पाणी पातळी कमी होती, पण नदीला आलेल्या पुरामुळे सर्व पिकं पाण्याखाली गेली आहेत.
चिल्ला रे, सीधा या सीधा.
तर तिकडे मुसळधार पावसाचा फटका पैठण तालुक्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय.
13 सप्टेंबर 2025 रात्री ज्ञानेश्वरवाडी नांदर येथे अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचे कांद्याचे अतोनात नुकसान.
रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात साठवून ठेवलेला कांदा वाहून गेला. शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलंय. या पाण्यामध्ये संपूर्ण कांदा भिजून गेला. आता हा कांदा सडण्याची शक्यता आहे. आधीच बाजारभाव मिळत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहेत.
शासनाने तलाठी यांना सांगून त्वरित पंचनामे करावे.
त्यात आता पावसानं सुद्धा कांद्याचं नुकसान केल्यानं शेतकरी देशोधडीला लागला.
Zee 24 Taas.